हा शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर आपण खोड्याचा ऊस दाखवतो बरं का, 5-8 मधला. तर आपण हे ऊस गेल्याच्या नंतर आता फक्त 3 महिने 10 दिवस झाले ऊसाला. ऊस गेल्या गेल्या पाचट कुट्टी करून पाचटावर बैलाच्या नांगराच्या सहाय्यानं एक जुगाड केलं होतं, पत्रा एका साईडला लावून असं माती टाकली होती. आणि हे मध्यंतरी 8 फुटामध्ये फक्त आपण ह्या साईडला आणि ह्या साईडला नांगर मारून अशी साईडला माती टाकली होती पाचटावर. मध्ये सलम आणि उडीद टाकला होता आणि 5 फुटामध्ये पण माती टाकून सलम उडीद वापरला होता. तर ते 2-1.75 महिन्यामध्ये असा फुलला आला होता फुलाला. ते सगळं बघा आता हे सरी वगैरे सोडले आहे, अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलं आहे. हे बघा असं सलमाचं काड हे टोटल झाकून गेलं आहे. उडीद पण कुठं कुठं जो असलेला ते सगळं झाकला आहे. आणि आता आपण पिंगलर लावलं, ह्याच्यामध्ये काय केलं आता या 8 फुटामध्ये सलम पेरला आहे, सेंटरला सलम पेरला आहे आणि अख्ख्या रानामध्ये उडीद टाकला आहे मित्रांनो, अख्ख्या रानामध्ये उडीद टाकला आहे. तरी 5 फुटामधला तुम्हाला उडीद मी दाखवतोय का बघा, 5 फुटामध्ये हे का उडीद असा वापला आहे, ठीक आहे, असा उडीद वापला आहे हे 5 फुटामध्ये. आणि 8 फुटामध्ये सलम पण वापला आहे बघा, सेंटरला सलम पेरला आहे. हे बघा, हे बघा असा कंटिन्यू वापला आहे, हे बघा असं. तर अजून लहान आहे ते दिसेल आता. तर एक खालून एक पाणी जास्त ताण बसू नये म्हणून आपण दंडानं पाणी एक दिलं होतं, टोटलच रानाला 5 फुटाला पण दिलं होतं, 8 फुटाला पण दिलं होतं. आणि आता आपण ह्याला पिंगलर लावलं आहे. तर हे बघा 8 फुटामध्ये असं पिंगलर लावलं आहे आणि असं पिंगलर चालू आहे. तरी थोडं अंधार पडल्यासारखं संध्याकाळचा दिवस मोळायचा टाईम आहे, त्याच्यामुळं क्लिअरेशन तेवढं दिसणार नाही. तरी असं चालू केलं. आता हे एवढं पाणी फिरलं, पुन्हा खालून पाणी देत राहायचं. ह्या पाण्यावर आता काय होईल, 8 तास जर पिंगलं ठेवले का जाग्यात तर कंप्लीट आपलं 1 फुटाबरोबर रान भिजल, म्हणजे अगोदरच काय 50-60% रान गोल आहे, तर हे सगळं भिजून जाईल. पुन्हा उडी सगळा वापल आपला. आणि नंतर आता अवकाळी पाऊस म्हणा, मृग म्हणा, का व्हायचं ते होईल पुढलं, आता काही टेन्शनच नाही. जर आपल्याला अजून आता ह्याच्यामध्ये पिकअप घ्यायचा आहे, आमदा आपल्याला अजून याला एक्स्ट्रा काय करायचं तर आपल्याला जीवामृत म्हणा, त्रिसूत्री म्हणा, हे असं थोडं 1-2 वेळा 3 वेळा जमल तेवढं सोडायचं आहे बरं का, आणि बाकीचं काहीच करायचं नाही. तर अशीच आपली सेंद्रिय शेती सक्सेस आहे. आणि आता हे दुसरा खोडवा आहे मित्रांनो. तरी बघा 3.5 महिन्याचा ऊस आहे, 3 महिने 10 दिवस झाले ऊसाला फक्त. चांगला 4 ते 5 फूट ऊस उंच आला आहे. ठीक आहे, पुन्हा भेटू.